पुणे जिल्ह्यामध्ये होणाऱ्या पुरंदर विमानतळासंदर्भामध्ये सात हजार एकर जमीन अधिग्रहण होणार आहे. नेमकं सात हजार एकर जमीन अधिग्रहण करण्यामागची भूमिका काय, या संदर्भामध्ये आपण ॲडव्होकेट अमोल अमोलजी पाटील यांच्याही चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अमोलजी पाटील. अमोल पाटील सर, तुमचं न्यूज मेकरमध्ये स्वागत आहे. पुणे विमानतळासंदर्भामध्ये जी पुरंदर विमानतळ आहे त्या पुरंदर विमानतळामध्ये सात हजार एकर जमीन अधिग्रहण होणार आहे. ही सात हजार जमीन अधिग्रहणचा नेमका उद्देश काय आणि या संदर्भात आपलं मत काय?
नक्कीच, अगदी ही शंका यायचं कारण म्हणजे आज नवी मुंबईसारख्या ठिकाणी तेवीसशे एकर अधिग्रहण करण्यात आलं विमानतळासाठी आणि अगदी तुम्ही बघितलं तर काल परवामध्येच त्यातलं एक हजार एकर जमीन ही अदानीला टाउनशिपसाठी दिली, जिथं शंभर अब्ज रुपयापर्यंतची टाउनशिप उभा होणार आहे. मग त्या अनुषंगाने प्रश्न पडतो की मग पुरंदरमध्ये सात हजार एकर कशासाठी हवी? ह्याच्यासाठी मी काही डेटाबेस तुम्हाला सांगतो की एअरपोर्ट काउन्सिल इंटरनॅशनल ही जी संघटना दोन हजार चोवीसचा त्यांचा अहवालानुसार मी सांगतो की प्रतिप्रवासी प्रतिवर्षी किती प्रवासी येतात आणि किती तिथं आता क्षेत्र आहे. अगदी मी छोटं उदाहरण देतो की दिल्लीचं, दिल्लीत जवळजवळ दोन हजार बत्तीस पर्यंत तुम्ही बघितलं तर एक दहा दहा एक आठ कोटी प्रतिवर्षी व्हिजिटर्स असणार आहेत असं गृहीत धरलं तरी दिल्लीला पाच हजार शंभर एकर. नवी मुंबईचं बघितलं तर अंदाज आहे की दोन हजार बत्तीस पर्यंत तिथं दहा कोटी प्रवासी येणार आहेत, तरीही तिथं तेवीसशे एकर. मग पुरंदरमध्ये सात हजार एकर का? हा खूप मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. त्याच्याबरोबरीनेच सरकारने याचं स्पष्टीकरण द्यावं की या सात हजार एकरमध्ये नेमकं काय काय होणार आहे आणि असं नको व्हायला की या सात हजार मधलं हजार दोन हजार एकर वापरली जाणार आणि बाकीची परत डेव्हलपमेंटच्या नावाखाली अदानीसारख्या उद्योगपतीच्या गळ्यात घातली.
पुरंदरचं जे विमानतळ आहे हे नेमकं प्रवासी वाहतुकीसाठी आहे की माल वाहतुकीसाठी?
त्या बाबतीत ही प्रशासनाने पूर्णपणे संदिग्धता ठेवलेली आहे की नेमकं हे कार्गो तर एअरपोर्ट असणार आहे की प्रवासी एअरपोर्ट असणार आहे.
विमानतळासारखा एखादा विकासाचा प्रकल्प जर येत असेल तर ती विकास प्रकल्पाला विरोध होणे कितपत योग्य आहे?
नक्कीच विकास प्रकल्प येतो आहे ते नक्कीच आहे, परंतु विकास नेमका कुणाचा होणार आहे? आज जर तुमची गरज दोन हजार एकरची असताना तुम्ही सात हजार एकर शेतकऱ्यांची जमीन घेताय, म्हणजे याच्यातून तुम्ही हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करताय, तर मग विकास नेमका कुणाचा करायचा आहे?
बरोबर, पारदर्शकता असावी हा मुद्दा महत्त्वाचा आहे.
असावी.
पारदर्शकतामध्ये नेमकं सरकारची भूमिका काय?
सरकारने पूर्णपणे आराखडा क्लिअर करावा की सात हजार एकर मधले किती ते यूज करणार, किती टाउनशिप कुठल्या होणार आहेत का, जर होणार असतील तर त्याच्या स्थानिकांचा काय फायदा असेल, स्थानिकांना रोजगारासाठी कितपत प्राधान्य दिलं जाणार आहे. नक्कीच ह्याची उत्तरं दिल्याशिवाय सरकारनं पुढच्या गोष्टी करू नये हे सरकारचं उत्तरदायित्व आहे.
हे होते ॲडव्होकेट अमोल पाटील यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत पुरंदर विमानतळाच्या संदर्भामध्ये.
विकासाला विरोध नाही, पण विमानतळ जर होणार असेल तर जी शेतकऱ्याची जमीन अधिग्रहण होणार आहे त्या जमीन नेमकी सात हजार एकर जमीन अधिग्रहण करण्यामागचं धोरण काय हे सरकारने निश्चित करावं आणि ही करत असताना स्थानिकांना किती मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध याचं सुद्धा सरकारने नागरिकांना का नागरिकांना आकडेवारी द्यावी, असं त्यांनी या ठिकाणी मत व्यक्त केलं आहे. मी महेश टेळे पाटील, कॅमेरामॅन हनुमंत टेळेसह न्यूज मेकर, पुणे.